नाशिकमधल्या पिंपळगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये शरद पवारांनी भाषणात जोरदार फटकेबाजी करत पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती टीका केली. नोटबंदीमुळे माझी दोन एकरावरची वांगी मातीमोल झाली असं म्हणत शरद पवारांनी नोटबंदीवरची आपली व्यथा व्यक्त केली. नोटबंदीमुळे शेतमालाचे भाव पडले, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं पवार म्हणाले.
की पवार साहेबांनी मला करंगळीला धरून राजकारणात आणलं, म्हणलं मेलो आता, ह्यांना राजकारणात मी आणलं, आता काय करायचे? बोलायला गडी हुशार, असं जोरात भाषण देतोय की समोरच्या माणसांचं सुद्धा होतं हाय हो, नक्की छप्पन इंची छाती आहे म्हणते.
एक कोटी पस्तीस लाखांच्या बनावट नोटा प्रकरणी अटकेत असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता छबू नागरेवरती शरद पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे. छबू नागरे राष्ट्रवादीत कसा आला याचा शोध घेऊ, तसंच त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील पवारांनी केली आहे. त्याचबरोबर पिंपळगावच्या सभेसंदर्भात छापलेल्या पोस्टर्सवरून छगन भुजबळ गायब झाले त्यावर देखील पवारांनी स्पष्टीकरण दिलंय.
अनेक लोकांनी त्याच्यावर थोडंसं लक्ष द्यायला हवं असतं, ते न दिल्यामुळं असे लोक त्या परिस्थितीचा गैरफायदा घेतात आणि त्याच्यामुळं पक्षाला सुद्धा खाली बघावं लागतं. आणि त्याबरोबर जी पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्या इन्व्हेस्टिगेशनमधून वस्तुस्थिती ही वेगळी असली.
पोलिसांच्या आदेशानुसार बॅनर लागले.
हे असं काही कुणी वरिष्ठांनी आदेश असे आदेश कोणी देत नाही, द्यायचं काही कारण नाही, कारण त्यांच्या भुजबळांच्या संबंधीचे आरोप आहेत त्याच्यात सिद्धता होत नाही तोपर्यंत आम्ही एकदम निष्कर्षाला येत.